सानपाडा सेक्टर 10 मधील मैदानावर आर्चरी केंद्र बांधकामाविरोधात नागरिकांचा निषेध मोर्चा. बातमी: सानपाडा सेक्टर 10 येथील कै. डी. व्ही. पाटील खेळाच्या मैदानात आर्चरी केंद्र विकसित करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने निविदा प्रक्रिया राबविण्यात आली आहे. मात्र या बांधकामामुळे मैदान आर्चरी खेळापुरते मर्यादित राहील आणि इतर खेळांसाठी ते उपलब्ध राहणार नाही, असा स्थानिक नागरिकांचा दावा आहे. स्थानिक नागरिकांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवित आज, दि. 22 जुलै 2025 रोजी निषेध मोर्चाचे आयोजन केले. या मोर्चाला विभागातील सर्व राजकीय पक्षांसह स्थानिक रहिवाशांचा मोठा पाठिंबा मिळाला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की, मैदानात आर्चरी केंद्र उभारले तर सामाजिक, सांस्कृतिक आणि सार्वजनिक कार्यक्रमांचे आयोजन करणे अशक्य होईल. नागरिकांनी प्रशासनाला निवेदन देत या मैदानावर आर्चरी केंद्र न उभारता त्यासाठी पर्यायी जागा देण्याची मागणी केली आहे. निवेदनात असेही स्पष्ट करण्यात आले आहे की, या मागणीची दखल घेतली नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल.